आपलं राजकारण हे जरा अतीच झालंय. ते राजकारणापायी आपण वेडे होतो. नेत्यांच्या मागे पुढे करण्यातच आपण धन्यता मानतो. त्यांच्या सभांना गर्दी करतो, त्यांच्या मागे पुढे फिरण्यासाठी आपण जीवाचं रान करतो. प्रत्यक्षात मात्र हे नेते कोणाचे होत नाहीयेत आणि राजकारणापासून कुणालाही काही फायदा होत नाही. म्हणजे निवडून येतात, जे पुढारी असतात, नेते असतात, पदाधिकारी असतात, ते आपली घरं भरून घेतात आणि त्यांच्या पुढे मागे करणारी लोक मात्र आहे तिथेच राहतात. आणि म्हणून तुम्ही बघा की जे व्यापारी लोक आहेत, कामधंदेवाले लोक आहेत, ते कधीही या नेत्यांच्या मागे पुढे करत नाहीत. त्यांचं जेव्हा काम असतं तेव्हा ते नेत्यांना भेटतात, काम करून 5 मिनिटात ते निघून जातात. म्हणजे कुठल्याही सभेसाठी ते जात नाहीत. नेता येणार म्हणून तासन तास ते वाट बघत नाहीत. ते आपला कामधंदा टार्गेट ठेवून त्याच्यामध्ये यशस्वी होतात आणि नेते त्यांनाच विचारतात. म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे कामधंदा आहे, ज्यांच्याकडे नाव आहे, त्यांना नेते विचारतात. आपल्यासारख्या लोकांना, त्यांच्या पुढे मागे करणाऱ्यांना ते वापरून घेतात आणि फेकून देतात. आणि म्हणूनच आपणही कामधंदा करून आणि मग फावल्या वेळामध्ये म्हणजे निवडणुकीच्या कामामध्ये राजकारण करावं. कारण जेव्हा वेळ येते तेव्हा कुणीच कुणाचं नसतं. म्हणजे कुठलाही राजकारणी, कुठलाही नेता किंवा कुणीही, म्हणजे आपण कितीही त्याच्या जवळचे असो, जेव्हा आपल्यावर खऱ्या अर्थाने वेळ येते तेव्हा तो आपला कधीच नसतो. आणि म्हणूनच आपण कामधंदे करून, कुठला तरी व्यवसाय करून, स्वतःच्या पायावर उभं राहून आणि मग फावल्या वेळामध्ये राजकारण केलं पाहिजे.